Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण रोज दिवसाची सुरुवात करताना एक सकारात्मक आणि प्रेरणादायी विचार ऐकत असतो. आज साने गुरुजी यांची पुण्यतिथी आहे. याच निमित्ताने त्यांचा एक सकारात्मक विचार ऐकूया. सूर्याच्या किरणांनी ज्याप्रमाणे बर्फाच्या राशी वितळतात, त्याप्रमाणे अहंकाराच्या राशी प्रेमाच्या ओलाव्याने वितळतात. मित्रांनो, आपण रोज विचारधन हे सत्र ऐकत असतो. हे सत्र ऐकण्यामागचा उद्देश इतकाच की आपण रोज आपल्या दिवसाची सुरुवात एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून केला पाहिजे. चला तर मग यानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, dinvishesh या सत्रात आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना याचबरोबर काही शोधकार्य यांची माहिती सालाप्रमाणे करून घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. आजच्या दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा घेऊया. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चोवीस साली सुप्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी लेखक, कवी, इतिहासकार, कादंबरीकार आणि नाटककार वासुदेव वामनशास्त्री खरे यांचं निधन झालं. सन एकोणीसशे पन्नास साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी भाषिक लेखक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते आणि स्वातंत्र्य सेनानी तसंच भारतीय राष्ट्रीय शिक्षक म्हणून ओळखले जाणारे आणि लोकप्रिय असणारे पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांचं निधन झालं. साने गुरुजी यांना भारताचे राष्ट्रीय शिक्षक म्हणून संबोधले जात असे. श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी त्यांनी नाशिकमधील तुरुंगात असताना लिहिली होती. बलसागर भारत होवो विश्वात शोभुनी राहो, याचबरोबर खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, ही गाणी तुम्ही सगळ्यांनी ऐकलीच असतील. ही गाणी लिहिणारे साने गुरुजी. साने गुरुजींविषयीची माहिती आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात सविस्तर ऐकणार आहोत. त्यामुळे आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला विसरू नका. चला तर मग यानंतर वळूया पुढच्या काही घटनांकडे. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चौसष्ट साली पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या अस्थी संपूर्ण देशभर विसर्जित करण्यात आल्या होत्या.
ब्रिटिशकालीन भारतात जवाहरलाल नेहरू यांनी महात्मा गांधी यांच्यासोबत मिळून आपल्या देशाच्या स्वातंत्र्याकरिता अनेक चळवळी केल्या. त्यांनी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी इंग्रज सरकारला अनेक वेळा याचना केल्या. जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडायची. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणून संबोधित असत. अशा या महान नेत्याच्या इच्छेनुसार त्यांच्या अस्थी संपूर्ण भारतभर विसर्जित करण्यात आल्या होत्या. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकवीस साली ब्राझील देशातील महिलांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाला होता. सन एकोणीसशे पंचावन्न साली जगातील पहिल्या मॅग्नेशियम जेट विमानाने भरारी घेतली. आजच्याच दिवशी एकोणीसशे पस्तीस साली एडविन आर्मस्ट्रॉंगने पहिल्यांदा एफ एम लहरींचं प्रसारण केलं. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन दोन हजार आठ साली भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात कैद असलेल्या बांगलादेशाच्या पूर्व पंतप्रधान शेख हसीन वाजेद यांची सुटका करण्यात आली. अठराशे एक्क्याऐंशी साली लोकमान्य टिळकांनी संपादित केलेल्या मराठा या दैनिकाची आजच्याच दिवशी अठराशे एक्क्याऐंशी साली सुरुवात करण्यात आली होती. आजच्याच दिवशी अठराशे सहासष्ट साली इलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. त्या न्यायालयाला पूर्वी आग्रा उच्च न्यायालय म्हणून संबोधलं जात असे. आजच्याच दिवशी सतराशे शहात्तर साली अमेरिका देशाला स्वातंत्र्य घोषित करण्यासाठी घोषणापत्र तयार करण्यासाठी समितीची स्थापना करण्यात आली. सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली एकशे साठ वर्षाच्या कालखंडात ब्रिटिश देशाच्या पंतप्रधान पदावर सलग तिसऱ्यांदा विराजमान होणाऱ्या पंतप्रधान मार्गारेट थॅचर या पहिल्या ब्रिटिश नागरिक ठरल्या. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली प्रख्यात भारतीय उद्योजक व व्यावसायिक तसंच बिर्ला समूहाचे संस्थापक घनश्यामदास बिर्ला यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतीय सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय पुरस्कार पद्मश्री व पद्मभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय दूर अंतरीय जलतरणपटू आणि व्यावसायिक तसंच इंग्लिश खाडी पार करणारे पहिले भारतीय नागरिक मिहीर सेन यांचं निधन झालं. सन दोन हजार साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेता व राजकारणी तसंच माजी भारतीय वायुसेना दल अधिकारी व वैमानिक स्क्वॉड्रॉन लीडर राजेश पायलट यांचं निधन झालं. अठराशे पंधरा साली प्रसिद्ध ब्रिटिश छायाचित्रकार जुलिया मार्गारेट कॅमरून यांचा जन्म झाला.
अठराशे चौऱ्याण्णव साली जपानी व्यापारी व उद्योजक टोयाडो लूम वर्क्सचे संस्थापक साकिची टोयोडा यांचे पुत्र किचिरी टोयोडा यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे नऊ साली भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश व राजकारणी तसंच निट्टे एज्युकेशन ट्रस्ट या संस्थेचे संस्थापक के एस हेगडे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीस साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित भारतीय उत्प्रेरक वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे माजी संचालक पॉल रत्नसामी यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रसिद्ध भारतीय राजकारणी व बिहार राज्याचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणनव्वद साली भारतीय पॅरा बॅडमिंटनपटू मानसी गिरीशचंद्र जोशी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणसाठ साली कीर्ती आझाद क्रिकेटपटू आणि खासदार यांचा जन्म झाला. अठराशे ऐंशी साली अमेरिकेचे पहिले संसद सदस्य रैफिन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सदोतीस साली पद्मभूषण व संगीत नाटक अकादमी पुरस्कार सन्मानित भारतीय नर्तक, नृत्य दिग्दर्शक आणि शैक्षणिक तसंच नालंदा नृत्य संशोधन केंद्राच्या संस्थापक दिग्दर्शिका आणि मुंबईतील नालंदा नृत्य कला महाविद्यालयाच्या संस्थापक प्राचार्या कनक रेले यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चोवीस साली भारतीय व्यंगचित्रकार, पत्रकार आणि लेखक अत्तुपुर्थू मॅथ्यू अब्राहम उर्फ अबू अब्राहम यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे नव्वद साली अर्जुन पुरस्कार सन्मानित भारतीय हॉकीपटू सविता पुनिया यांचा जन्म झाला. एकोणीसशे बत्तीस साली हरचंद सिंग लोंगोवाल अकाली दलाचे अध्यक्ष यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू वीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. याचबरोबर स्पॉटीफाय म्युझिक ॲप आणि अँकर एफ एम यावर देखील तुम्ही Radio M P S C Guru podcast ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.